नमस्कार. तर आज वाक्प्रचार घेऊया, कच्छपी लागणे. अर्थ अगदी सोपा आहे, आपल्या फायद्यासाठी एखाद्याच्या नादी लागणे. आता उदाहरण सांगते हां. त्या गावामध्ये एक साधू महाराज आले. त्यांनी दोन चार चमत्कार काय करून दाखवले, त्या गावातले कित्येक स्त्री पुरुष त्यांच्या कच्छपी लागले. किंवा त्या खेडेगावामध्ये इतके उंदीर झाले, काही केल्या ते उंदीर गावातून बाहेरच जाईना. मग त्या खेडेगावातल्या लोकांनी काय केलं, एका जादूगाराची मदत घ्यायचं ठरवलं. त्या जादूगारांनी त्याची जादूची बासरी वाजवली. त्याबरोबर ते उंदीर त्या बासरीच्या कच्छपी लागले आणि त्या जादूगाराबरोबर गाव सोडून बाहेर पळून गेले. उदाहरण आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.